Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा आणि माझे व्हिडिओ बघत जा. आज आहे बघा प्रदोष. प्रदोषच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि
तर हे असं मध्ये ठेवलं तर ती.
तर आज आहे बघा प्रदोष. तर महादेवाच्या चरणी प्रार्थना करून सगळ्यांना सुखी ठेव ही प्रार्थना करून इथून मी माझा व्हिडिओ स्टार्ट करते, व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा द्वादशी श्राद्ध हे. तर हे मग सासऱ्यांचं आज या तिथीला माझे सासरे एक्सपायर झाले होते, वारले होते. हे बघा, हे मी ना आत्ता जाऊन हार आणि केळी आणलेले आहेत. तर फोटो मी काढला, त्याची पुसून घेतलं, तर त्याची पूजा करते. सासूबाईंच्या तर लक्षातच नाही आमच्या. सासूबाईंच्या लक्षात आहे का? त्यांना त्यांना तिथीच माहीत नाही, आज कुठला वार आहे हे माहीत नाही आमच्या सासूबाईंना. तर आज सासऱ्यांना जाऊन 28 किती वर्ष झाले? 28च झाले ना का 29 झाले हो?
कसं होईल?
29.
यायच्या 2001ला गेलेले त्यांना.
2001ला गेलेत का?
मग एकला गेल्यानंतर 25 वर्ष झाले.
25 वर्ष झाले. हां, प्राजक्ता आपली लहान किती लहान होती प्राजक्ता बघा, जवळजवळ 1.5 वर्षाचीच होती. 1.5 नाही हो, 2 दिवसापूर्वीच बघा माझं आणि ह्यांचं बोलणं झालं होतं. काका गेले द्वितीय द्वादशीला, तर बोलणं झालं होतं, पण ह्यांच्या आज सकाळपासून लक्षातच नाही. मला मगाशी लक्षात आलं, सासरे गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी बघा शिवरात्र आलेली होती. हे बघा, अशा प्रकारे पूजा मांडली आहे ही, म्हणजे फोटोचं. आणि आता ही केळी आणि दुधाचं नैवेद्य दाखवणार आहेत.
अण्णा आहेत ना?
हे बघा,
हा, मग
हां,
पाया पड त्यांच्या. हं? त्यांना जाऊन ना 25 वर्ष झाले.
25 वर्ष झालेत.
हा.
हे बघा, सासूबाईंना सांगावं लागतं किती वर्ष झाले.
चल बस बस इथं. बस. अंग सोडायचं नाही असं.
माझे सासरे खूप साधे होते, पण काका माझे, आम्ही त्यांना काका म्हणायचो, खूप साधे होते. कधी खायचं हे नव्हतं, जे असेल ते खायचं, आनंदी होते कधी. सासऱ्यांनी कधी मला मला हे नाही, मला ते नाही म्हणून कधी आमच्याजवळ तक्रार केली नाही. खूप आनंदी होते आणि म्हणजे दुःखात सुख मानणारे माझे सासरे. गरिबी होती पण कधी दाखवू नाही दिली, कोणाला दाखवली नाही माझ्या सासऱ्यांनी. आमची गरिबी एवढी होती, सासऱ्यांनी सगळ्यावर पांघरून घातलं, मला खूप साथ दिली सासऱ्यांनी. हे बघा सगळं आवरलंय, तयार झाली मी. आता विरांशकडे एक चक्कर मारून येते रसिकाकडे. ड्रेस पण चेंज केली मी, बाबा पडते काय. तर बघा आता सगळं सासू हे मावशी आलेले आहेत, तर मावशींचं माळ ओणं. हे बघा सासूबाईंनी काल ते माळ, सासूबाईंच्या हातनं माळ काल तुटली होती, खाली पडले का मणी? बघा मावशी लगे 2 मिनटात ओवायला लागलेत. मी जाऊन येते रसिकाकडे. यातली केळी आहे ना, एक केळी घेऊन जाते प्रसाद म्हणून, नाही का. बघा रसिकाला घेतलंय आजोबांचा प्रसाद. चला, मला वाटलं असेल हे घरी असतील, विरांशीच 12 वाजता शाळा सुटते, मग आले असतील वाटलं, 12:30. पण अजून विरांशचं काय मेजरमेंट देत आहेत. तो ड्रेस आहे ना, परवा दिवशी त्याचं गॅदरिंग आहे विरांशचं, मंगळवारी गॅदरिंग आहे 17 तारखेला. तर विरांश ना ड्रेसचं मेजरमेंट देतात, त्याच्यामुळे अजून आता निघालेत म्हणे. मी फोन केला, पुन्हा कशाला हेलपाटे घालायचं म्हणून म्हटलं फोन करून विचारू कुठे आहेत, लांब कुठे गेले असतील बाहेर तर जाता येईल म्हटलं. तर चला येतीलच ते 5-10 मिनटात. घरी काय विरांशला एक दिवस म्हणजे विरांशला नाही भेटले की चैन पडत नाही, म्हणून म्हटलं चला आता विरांश पुन्हा झोपेल थोड्या वेळाने, शाळेतनं आले की त्याच्या आतच भेटून येऊया. रसिकाकडनं बघा आता घरी आली. रसिकाने मला काय दिलं आहे, पनीर दिलेलं आहे. मला दाखवते काय काय दिलं आहे. हे पहा इकडं पनीर आणि हे बघा वीट लच्छा पराठा रेडीमेडच आहे हे, फक्त आपण जेवायच्या अगोदर हे भाजून घ्यायचं, शेकून घ्यायचं असतं. तर म्हणली मला संध्याकाळी तू बनव, संध्याकाळी तू जेवायला हे बनव, यासाठी तिने दिलेलं आहे. तर आज आहे बघा व्हॅलेंटाईन डे.
तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीमधल्या मैत्रिणींना व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांनाच हॅपी व्हॅलेंटाईन डे. पहिला बघा असे डे बी कुठले नव्हते, Valentine day, rose day, chocolate day असे काहीच डे नव्हते. आता खूप काही निघालेत. आणि व्हॅलेंटाईन डे आज आहे तर व्हॅलेंटाईन डे. तर काय झालं, ह्यांना परफ्यूम नाही आहे. माझ्या मिस्टरांना एवढं आवडतं परफ्यूम, सेंट खूप आवडतं. आणि काय झालं नेमकं सकाळी ते आवरताना त्यांच्या लक्षात येतं की अरे परफ्यूम नाही, परफ्यूम नाही. आणि मग आज सकाळी मला म्हटले ते की बायकोला एवढं माहीत आहे मी कुठलं परफ्यूम वापरतो, एवढं माहीत आहे पण आणत नाही जाऊन, असं म्हटलेले आहेत. मग रसिकाला मी मगाशी म्हटलं तर रसिकाने काय केलं, ऑर्डर केलं आहे ऑनलाईन. ती म्हटली कशाला जात बसती, पायी पायी जाती तिकडे इकडे तिकडे, दुकानात आता जाती उन्हाचं कशाला म्हटली. आणि मग रसिकाने काय केलं, ऑर्डर केलेलं आहे आता परफ्यूम ऑनलाईन, ब्लिंकिटवरनं केलं आहे का कशावरनं केलं आहे माहीत नाही. तर आता ते 10-15 मिनटात येईलच आणि मी तुम्हाला दाखवते मी त्यांच्यासाठी कुठलं परफ्यूम मागवलेलं आहे, त्यांचं आवडतं. आता त्यांना आवडतं का नाही माहीत नाही, पण ते जे वापरतात नेहमी, आम्ही जे आणतो त्यांच्यासाठी ते मी मागवलेलं आहे. तर येईलच ते 10-15 मिनटात, ऑर्डर केलेलं आहे. तर नाहीतर मी ठरवलं होतं की आपण जाऊन आणूया, पण मागवले रसिकांनी. आजकाल मुली ऑनलाईनच खूप मागवतात. ऑनलाईन मागवण्याचा हेतू काय असतो की आपला वेळ पण वाचतो आणि घरच्या घरी आपल्याला मिळून जातं. आता हे पार्सल आलं, दाखवते तुम्हाला. हे बघा, पार्क एव्हेन्यू. यांना मी व्हॅलेंटाईन डेचं परफ्यूम मागवलेलं आहे. आत्ता ह्यांचा फोन आला होता मिस्टरांचा, कारण काय अप्रुव्हल द्यावं लागतं आमच्या इथे बिल्डिंगमध्ये. तर ते म्हणले काय मागवलंस गं? मी म्हटलं काय नाही. बरं म्हटले. मी म्हटलं आल्यानंतर बघा. चला तर मी आज हे सरप्राईज देणार आहे यांना. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.